मित्रांनो, जिल्हा परिषदेमार्फत आरोग्य विभागात स्टाफ नर्स पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 13 जून 2025 ही तुमची ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी अर्जाचा नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात स्टाफ नर्स पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित भरून टपालने किंवा समक्ष जाऊन राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला इथे सादर करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, स्टाफ नर्स पदाच्या या वॅकन्सी असणार आहे. एकूण 40 पदं या वॅकन्सीची या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, तुमचं GNM किंवा BSc nursing झालेलं असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 40 जे पदं भरली जाणार आहे त्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करताय तो प्रवर्ग तुम्हाला तुमच्या अर्जावरती स्पष्टपणे नमूद करणं आवश्यक असणार आहे. बाकी पदभरती संदर्भाची जाहिरात, अर्जाचा नमुना या संपूर्ण गोष्टी तुम्हाला www.akolazp.government.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, हे पद जे आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. एकत्रित मानधनावरती हे पद जे आहे ते भरले जाणार आहे. यामध्ये उमेदवारांनी मुलाखतीला जाताना मूळ शैक्षणिक कागदपत्रे तसेच नोंदणी प्रमाणपत्र घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. 11 महिने 29 दिवसाच्या कालावधीकरता हे पदभरती केली जाणार आहे. मात्र जर तुमचं काम समाधानकारक असेल तर हा जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे हा वाढवला देखील जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये उमेदवार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं असणार आहे. तसेच सदर पदाकरता तत्सम काउन्सिलकडून वैध असलेले रजिस्ट्रेशन प्रमाणपत्रांची झेरॉक्स कॉपी देखील तुम्हाला अर्जासोबत जोडणं बंधनकारक असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, खुल्या प्रवर्गातील लोकांना 38 वर्ष तर राखीव प्रवर्गातील लोकांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. आता उमेदवारांनी सर्वप्रथम मी जो अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तिथे जाऊन डाउनलोड करायचा, व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत तुम्हाला सर्व कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रती जोडून 13 जून 2025च्या सायंकाळी 5:30पर्यंत कार्यालयीन वेळेत पोहोचतील अशा पद्धतीने राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला येथे समक्ष जाऊन किंवा पोस्टाद्वारे सादर करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अर्जासोबतच संपूर्ण शैक्षणिक अर्हतेबाबतचे प्रमाणपत्र, जातीचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, प्रमाणित केलेल्या कामांचे अनुभवाचे प्रमाणपत्र हे सर्व डॉक्युमेंट जोडणं आवश्यक असणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, अर्ज करतेवेळी संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ज्या उमेदवारांकडे शासकीय निमशासकीय अनुभव आहे अशा उमेदवारांचाच अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारचा खाजगी अनुभव या ठिकाणी काउंट केला जाणार नाही. तसेच पात्र अपात्र उमेदवारांची यादी, बाकीचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला www.akolazp.government.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 150 रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे पे करू शकणार आहे. कोणत्याही नॅशनलाइज बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकणार आहात. यामध्ये डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Akola non PIP account या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. हा डिमांड ड्राफ्ट देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमचा डिमांड ड्राफ्ट, तुमचा अर्ज आणि अर्जासोबत संपूर्ण शैक्षणिक तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट जोडायचे आहे. या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायच्या आहे आणि त्या इन्व्हेलोपवरती तुमचं नाव, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत तुम्हाला पाठवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पात्र असलेल्या उमेदवारांची निवड कशी केली जाणार आहे ते तुम्ही बघू शकता. गुणांकन पद्धतीनुसार ही निवड केली जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला मिळालेल्या गुणांच्या आधारे तुमचे 50 गुण काउंट केले जाणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे असलेले उच्च शैक्षणिक अर्हतेनुसार 20 गुण, तर तुमच्याशी असलेला पदाशी निगडीत अनुभव त्यासाठी 30 गुण, असे एकूण 100 गुणांपैकी या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, अर्जाचा नमुना देखील तुम्ही बघू शकता. हा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या PDFच्या शेवटी दिलेला आहे. इथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा, व्यवस्थित प्रिंटआउट करून तुम्हाला भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण वैयक्तिक माहिती, तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती जोडून कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही अर्जासोबत जोडलेले त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. तसेच हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.